नमस्कार. तर आपणास कळवण्यात आनंद होतो की ईश्वर कृपेनं आणि आपल्या सर्वांचा प्रतिसाद आणि सहकार्यानं आम्ही नवीन सुरू करत आहोत वस्ताद थंडाई देशी खुराक, देशी खुराक साहित्य आणि देशी साहित्य भांडार. तर हे मी कधी करणार आहे, कुठल्या दिवशी करणार आहे, प्रमुख उपस्थिती कोणाची असणार आहे, उद्घाटक कोण असणार आहे आणि प्रमुख पाहुणे कोण असणार आहे, मी शेवटी सांगणार आहे. त्यापूर्वी आपल्या सर्वांनाच माहीत आहे की मी सन 2009 साली समाजातील तरुण पिढीला व्यायामची, कुस्तीची आवड निर्माण व्हावी, मुलं तंदुरुस्त राहावी यासाठी मी बजरंग आखाडा सुरू केला, स्वतःच्या घरात, स्वतःच्या जागेत, स्वखर्चातून आणि विनामूल्य. त्याचबरोबर लॉकडाऊनच्या काळात सन 2019 साली मी समाजातील सर्व स्तरातील लोकांना पारंपरिक चांगला पौष्टिक सकस देशी खुराक मिळावा यासाठी वस्ताद थंडाई देशी खुराक दालन सुरू केलं. आणि ही आमची उचगावची सुप्रसिद्ध वस्ताद थंडाई बघता बघता कोल्हापूरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटकात नावारूपाला आली. आणि आता तर ह्या कुस्ती पंढरीतील असंख्य ग्राहक, हितचिंतक, खेळाडू, तमाम कुस्ती शौकीन पैलवान यांच्या खास आग्रहास्तव कोल्हापूर भागल चौकमध्ये आमले मार्केट येथे आम्ही ही वस्ताद थंडाई देशी खुराक, देशी खुराक साहित्य आणि त्याबरोबर देशी साहित्य भांडार आम्ही सुरू करत आहोत. तर देशी साहित्य भांडार कोणता असणार आहे आणि मी विक्रीस का ठेवणार आहे याचं मी आपल्याला थोडक्यात कारण सांगतो. तर हा निव्वळ व्यवसाय म्हणून नाही तर समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून ना नफा ना तोटा या तत्वावरही मी देशी साहित्य भांडार विक्रीस ठेवलेलं आहे. तर यात साहित्य कोण कोण असणार आहे, काय काय असणार आहे, तर मी 15 वर्ष झाली बजरंग आखाडा सुरू करून, तर त्यापासून मला बरीच ग्राउंडची मुलं, भरतीची मुलं, आज हॉस्टेलची मुलं, जिमची मुलं मला विचारायची की वस्ताद आता इथं लंगोटा चांगला शिवून कुठं मिळतो? कारण आता आपल्या सर्वांनाच माहीत आहे आज सपोर्टरपेक्षा लंगोट्याला जास्त महत्त्व आलेलं आहे. कारण लंगोटा हा शेवटी लंगोटाच असतो आणि पुरातन काळापासून चालत आलेलं हे एक अंतर्वस्त्र आहे. तर मी त्या मुलांना सांगायचो की गंगावेश तालमीसमोर कोल्हापूर येथे जाधव टेलर आमचे मित्र, त्यांच्या वडिलापासून हा लांग लंगोटा शिवण्याचा व्यवसाय आहे. त्यांची तिसरी पिढी यासाठी कार्यरत आहेत आणि त्यांनी भारतातच नाही तर आंतरराष्ट्रीय पैलवानांच्या लांग लंगोटा देखील शिवलेल्या आहेत. तर लगेच मुलं म्हणायची की अहो वस्ताद गंगावेश तालीम कुठं, आम्ही जाणार कधी, येणार कधी, माप देणार कधी, लंगोटा आम्हाला मिळणार कधी? तर ही अडचण, ही गैरसोय लक्षात घेऊन मी जाधव टेलर यांचेच लंगोटे ते ज्या किमतीत देतात त्या किमतीतच माझ्या ह्या वस्ताद देशी भांडारमध्ये ठेवलेला आहे.
त्याचबरोबर आज माझ्याकडे थंडाई प्यायला येणारी बरीच मुलं, ग्रुपची, भरतीची, ग्राउंडवरची, हॉस्टेलची, अकॅडमीची मुलं मला विचारायची की वस्ताद, आम्ही जर ही घरी थंडाई करायची झाली तर कशी करायची? तर मी त्यांना लगेच सांगायचो, माझा यूट्यूबचा मी व्हिडिओ पाठवायचो, दुकानातील माझा फोटो पाठवायचो, मी त्यांना माहिती द्यायचो, प्रमाण द्यायचो आणि त्यांना मी सांगायचो की तुम्ही थंडाई घरी करा, पण मिक्सरवर न करता तुम्ही दगडी कुंडीत कडुलिंबाच्या दंड्यानं करा. तुम्हाला मिक्सरवर 70 पैसे फायदा मिळेल, पण 1 रुपया जर रिझल्ट पाहिजे असला तर कुंडीवरच थंडाई करा. तर लगेच मुलांना प्रश्न पडायचा की वस्ताद, ही कुंडी कुठून आम्ही आणणार, हा कडुलिंबाच्या लाकडाचा दंड्या कुठं शोधणार? तर ही गैरसोय, ही अडचण लक्षात घेऊन मी दगडी कुंडी आणि कडुलिंबाचा दंड्या देखील विक्रीस ठेवलेला आहे आज. त्याचबरोबर लेझिम, दांडपट्टा, बंधाटी, मुदगल हे साहित्य देखील, पारंपरिक जे तालमीतलं साहित्य आहे हे देखील मी विक्रीस ठेवलेलं आहे. कारण लेझिम म्हणा, दांडपट्टा, तुमचा विटा चालवणे, मुदगल फिरवणे, मलखांब हे ह्या साधनावर जो पारंपरिक व्यायाम होतो तो कोणत्याच मशिनरीवर होत नाही. जसं आपण पाण्यात पडल्यानंतरच पोहण्याचा आनंद किंवा पोहण्याची कसरत हे आपल्या शरीराला लाभते किंवा एक महागड्या बेडवर एक हात पुढं एक पाय मागं करून धाबधाबा आवाज काढल्यानंतर पोहण्याचा आनंद मिळत नाही. तसंच आहे, जे पारंपरिक साहित्य आहे त्या साहित्याचा व्यायाम हा पारंपरिक साहित्यावरच होतो. आज त्याचबरोबर मी मुंगली, काटवट, मुसळ, जातं, त्याचबरोबर ताक घुसळण्यासाठी कडुलिंबाच्या लाकडापासून बनवलेली रवी हे देखील मी विक्रीस ठेवलेलं आहे. तर आज मी माझ्या मित्रांना, बऱ्याच जणांना मी ही माझी म्हणजे संकल्पना सांगितल्यानंतर मला बरेच जण म्हटले की कुठं निघालं चंद्रावर जग, तुम्ही अजून डोंगरावर लेझमी ऐकणार, ते कोण लेझमीनी दांडपट्टा कोण खेळणार आणि तुमचं कोण विकत घेणार? तर मी त्यांना सांगू इच्छितो, हे मी विक्री होऊन व्यवसाय करण्यासाठी हे साहित्य मी पारंपरिक साहित्य ठेवलेलं नाही. तर ह्या पारंपरिक साहित्याची तरुण पिढीला ओळख राहावी, याची माहिती मिळावी, यासाठी मी हे सर्व साहित्य ठेवलेलं आहे. आणि आता मुख्य म्हणजे आपला जो हा उद्घाटन सोहळा आहे, तर रविवार दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी सकाळी ठीक 10:30 वाजता बागल चौक येथे संपन्न होणार आहे. तर आपल्याला सर्वांनाच उत्सुकता लागली असेल की ह्या उद्घाटन सोहळ्याचा उद्घाटक कोण असणार आहे, प्रमुख पाहुणा कोण असणार आहे, प्रमुख उपस्थिती कुणाची असणार आहे. तर या आमच्या उद्घाटन सोहळ्याचे उद्घाटक आमचे वस्ताद, ज्येष्ठ मार्गदर्शक, कुस्ती शौकीन पैलवान ग्राहक, हितचिंतक जे वेळेत उपस्थित हजर असणार आहे त्यांच्या हस्तेच उद्घाटन होणार आहे. आणि प्रमुख पाहुणे आपण वेळेवर उपस्थित असणारे आपण सर्वजणच प्रमुख पाहुणे आणि आपल्या सर्वांच्याच उपस्थितीत हा आमचा आगळा वेगळा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. तरी आपण उपस्थित राहून ह्या समारंभाची शोभा वाढवावी हीच प्रार्थना. आणि मला 100% खात्री आहे की आज वस्तादांचा कार्यक्रम म्हणल्यानंतर मी घाई गडबडीत कोणाला भेटलो नसेल किंवा वैयक्तिक कोणाला फोन केला नसेल तरी आपण जरूर येणार. दुसऱ्याला जरी आपण मी जरी दुसऱ्याकडे जरी सांगितलेलं असलं तर वस्तादांचा कार्यक्रम म्हणून तुम्ही जरूर येणार ही मला तितकीच खात्री आहे. धन्यवाद.